बघू कोण जॉईन होतंय का, नाहीतर मी असाच व्हिडिओ बनवेन डायरेक्टली. आवाज येतोय का माझा? जॉईन होतंय का कोण? सबस्क्रायबर मधलं कोण जॉईन होतंय का बघूया. सो सगळ्यात पहिलं तर thank you so much, तुम्ही माझे 1K subscriber complete केले. पण तुम्ही व्हिडिओ सगळे पूर्ण बघत नाही, स्किप करता व्हिडिओ. व्हिडिओ प्लीज तुम्ही पूर्ण बघत जावा, म्हणजे 4000 आपले वॉच टाईम पण पूर्ण होईल. तर मी त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आज लाईव्ह घेतलेला आहे. म्हटलं बघूया कोण जॉईन होईल का. तर एक्सपेक्टेशन्स <laughs> नव्हतेच मला, तसंही कोणी जॉईन झालेलं नाही आहे. तरी मी हा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबला Share करेन. प्लीज जे पण बघतायत पूर्ण व्हिडिओ बघत जावा, कारण त्याच्यानेच वॉच टाईम वाढणार आहे. फक्त Subscribe केल्याने काहीही होत नाही आहे. प्लीज प्लीज सपोर्ट करा. आणि कोणते व्हिडिओज बनवू हे पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये, की अशा टाईपचे व्हिडिओ बनव. की आता मी मागे म्हणजे कालच कम्युनिटी पोस्ट पण टाकली होती की कोणते व्हिडिओज बनवू मी, तर त्यामध्ये होतं की Dailyvlogs बनवू. Dailyvlogs बनवायला मला म्हणजे बनवू शकते मी, पण सध्या बिझी शेड्यूल असतं माझं. मी कामावरतीही जाते आणि घरातलीही कामं असतात, त्याच्यामुळे Dailyvlogs बनवू शकत नाही आहे मी. तरी मी त्यातल्या त्यात आता प्रयत्न करणार आहे, पण कधीपासून करेल हे मी तुम्हाला प्रॉमिस देत नाही, कारण ह्याच्या आधी पण प्रॉमिसेस खूप मी पाळलेले नाही आहेत. त्याच्यामुळे मी प्रॉमिस देणार नाही आहे की कधीपासून मी करेन, पण नक्की Dailyvlog मी चालू करेन. त्या आधी एक दोन प्रँक व्हिडिओ पण बनवेनच मी. तर लास्ट प्रँक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा, या लाईव्हच्या कमेंटमध्ये सांगा, चालेल मला, काही हरकत नाही आहे. मला माहिती नाही माझा चॅनल अजून का ग्रो करत नाही आहे. तुम्ही मला खरंच Subscribe करताय त्याच्यासाठी खूप धन्यवाद, पण व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत जा प्लीज, ही रिक्वेस्ट आहे मला. व्ह्यूज येतात पण पूर्ण व्हिडिओ बघत नाही आहे तुम्ही आणि तो वॉच टाईम वाढत नाही आहे माझा. प्लीज तुम्ही सपोर्ट करा, खूप सपोर्टची तुमच्या गरज आहे मला. प्लीज तुम्ही सपोर्ट करा. चॅनलला सगळ्यांनी Subscribe केले, मला वाटतं आता सध्या माझे 1170 समथिंग काहीतरी फॉलोअर्स आहेत पण सबस्क्रायबर आहेत, पण कोण पूर्ण व्हिडिओ बघत नाही. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ बघत जावा, तेच मला बोलायचं होतं या लाईव्हमध्ये, म्हणून मी लाईव्ह घेतलेला आहे. याच्या पुढेही मी लाईव्ह येईन तर शेड्यूल टाकेन आणि त्याची कम्युनिटी पोस्ट टाकेन की मी कधी लाईव्ह येणार आहे. तर मी प्रयत्न करेन की रोज लाईव्ह येण्याचा, पण मला हा टाईम मिळतो तर ह्या टाईमलाच मी लाईव्ह येऊ शकते. तर प्लीज प्लीज पूर्ण व्हिडिओ बघत जावा, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, त्यामुळे प्लीज पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू एंडपर्यंत बघत जा. तर मला वाटत नाही कोण कनेक्ट होईल आता, कारण इथे बघते मी की मला माहिती आहे सबस्क्राईब करणारे माझेच फ्रेंड्स फॅमिली आहेत, पण प्लीज व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जावा. वॉच टाईम त्याच्याने वाढेल माझा. आणि ठीक आहे, आता कोण जॉईन होत नाही आहे. इंस्टाग्रामला मी जर लाईव्ह गेली तर लगेच जॉईन होतात, पण जर यूट्यूबला लाईव्ह आली तर कोणी जॉईन करत नाही लवकर. तर प्लीज मला एवढं सांगा, thank you so much. 1K झाले माझे फायनली, म्हणजे 4 वर्षांपासून मी प्रयत्न करते 1K 1K कधी होतील, 1K complete कधी होतील, तर फायनली माझे ह्या महिन्यामध्ये झाले. त्याच्यासाठी खूप thank you. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांच्यासाठी खूप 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 thank you. पण व्हिडिओ पण पूर्ण शेवटपर्यंत पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. आणि लास्ट प्रँक व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन बघा प्लीज. तुम्हाला रिक्वेस्ट आहे की पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतोय आणि मी काय चेंजेस केले पाहिजे हे माझ्या चुकीतूनच मला समजेल ना. मग तुम्ही कमेंट करा की हे चुकतंय तुझं इथे, कमेंट केला तरी चालेल मला, मी कमेंट वाचेन सगळ्यांचे आणि त्याला रिस्पॉन्सही देईन नक्की. Thank you, bye bye, good night.